टाळ्या फोटो देत नसल्या तरी आवाज मात्र हा गुंजत राहिला पाहिजे कानात घरी गेल्यानंतर.
समोर समोर.
अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन. आणि यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं निर्माण होऊ पाहतोय आणि यानंतर आमंत्रित करते आशीर्वाद इलेक्ट्रिकल्स सौरभ जोशी आणि आणि रोजगार जर गावातच उपलब्ध झाला तर
दादा, दोन मिनिटं थोडं. हा, दोन.
आणि सत्यात उतरवण्यासाठीची आणि अर्थात यासाठी आपल्या सर्वांची साथ.
धुळ्याच्या जनतेचे आभार मानले पाहिजे. योग्य कार्यकर्त्याला योग्य संधी, विधानमंडळात जाण्याची संधी आणि विधानमंडळामध्ये डाका टाकण्याची संधी त्याला मिळाली. मी या अर्थात बोललो की अलीबाबा चाळीस चोर नाही किंवा कुठले डाकू पिस्तूल घेऊन घुमणारे डाकू नाही. मंत्रालयाच्या प्रत्येक टेबलवर फिरून मंत्र्याकडे जाऊन आपल्या भागामध्ये विकास झाला पाहिजे याकरता त्या ठिकाणी मंत्रालयाला आपल्या गावात आणणे, आपल्या जिल्ह्यात आणणे, याला काम करणारा असा अनुप अग्रवाल एक चांगला चांगल्या अर्थाने डाकू आहे. मलाही नाही कळलं की सहा महिन्यात अनुप अग्रवालनी काय काय घेऊन गेले. आणि अनुप अग्रवाल आल्यावर मी असो, जयकुमारजी असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असो, अजित पवारजी असो, अनुप अग्रवाल आल्यानंतर आमची कुणाची हिंमत नाही आहे त्याच्या कागदावर नाव नाही. त्यामुळं आपण जे इन्व्हेस्टमेंटचे या ठिकाणी जेवढे प्रस्ताव या ठिकाणी दिले आहेत ते प्रस्ताव आपण पूर्णत्वास न्या. आम्ही दिलेला प्रत्येक शब्द या ठिकाणी पाळल्याशिवाय राहणार नाही. उद्योजकाच्या पाठीशी. आणि परवा तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, आमच्या राज्यातल्या उद्योजकाला कुणी गुंडागिरी करेल आमच्या उद्योजकाची, तो सरळ तो सरळ या राज्याच्या बाहेर त्याला पाठवण्याची व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्यामुळं कोणती गुंडागर्दी, बदमाशी हे व्यापाऱ्यासोबत चालणार नाही, उद्योजकाच्या विरुद्ध चालणार नाही, उद्योजकाला कुठलाही त्रास. माननीय आमदार अनुप अग्रवालजी, माननीय आपले मंत्री जयकुमार रावलजी यांनी धुळे जिल्हा कसा आपल्या उद्योजकाकरता किती पोटेन्शियल धुळे जिल्ह्यामध्ये आहे यामध्ये त्यांनी मांडणी केली आहे, त्यामध्ये आता पुन्हा जाणार नाही. खरं तर आज रस्ते आहे, वीज आहे, पाणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर Maharashtra सरकारचा सपोर्ट आहे. या ठिकाणचा व्यासपीठावरचा जनप्रतिनिधी, खासदार, आमदार सर्व या धुळे जिल्ह्याच्या उद्योजकतेला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर मला अभिमान या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे, या भागाचे आमदार, धुळ्याचे आमदार अनुप बाबू अग्रवाल यांना मी अडीच वर्षापूर्वी सांगितलं होतं. अडीच वर्षापूर्वी अनुपने सांगितलं होतं की आपल्याला एम I D सीला समोर न्यायचं आहे, उद्योजकाला समोर न्यायचं आहे, या ठिकाणी आपल्याला धुळे जिल्हा हा प्रचंड ताकदीने मजबूत करायचा आहे. मी अनुपला सांगितलं होतं की अडीच वर्षांनी, म्हणजे मी दोन हजार बावीसला बोललो होतो अनुपला, धुळे जिल्ह्यात जेव्हा आता पुढच्या निवडणुका होती विधानसभेच्या तेव्हा तू आमदार होणार आहे आणि आमदार झाल्यानंतर निश्चितपणे म्हणजे रेकॉर्ड ब्रेक मतं घेऊन तू आमदार होणार आहे. आमदार झाल्यानंतर जेव्हा मी येईल तेव्हा उद्योजक समिटाला येईल, तोपर्यंत तू आमदार होऊन पूर्ण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला धुळे जिल्हा पुढे नेण्याचा स्वप्न संकल्प जो अनुप अग्रवालनी केला तो पुढे नेण्याकरता ही उद्योजकता समिट आहे. मला अभिमान.